संविधान क्रांती महामोर्चा हा संविधान संरक्षण समितीच्या वतीने काढलेला आहे. अनिल मिश्रा नावाची जात्यांध व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करते आहे, संविधान निर्मितीच्या संदर्भातल्या इतिहासाचा संभ्रम निर्माण करते आहे आणि अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत दलितांना तुच्छ लेखणं, बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणं यासारखा गुन्हा करत आहेत आणि या समतावादी देशामध्ये ही अत्यंत गंभीर बाब आहे. ही बाब लक्षात घेऊन त्या व्यक्तीला तात्काळ अटक झालं पाहिजे, त्या प्रवृत्तीला अटक झालं पाहिजे आणि तिला शिक्षा झाली पाहिजे आणि समतावादी दिशेनं देश गेला पाहिजे. ही आजची आपली जी संविधानिक भूमिका आहे ती भूमिकाच कायम राहावी यासाठी असल्या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये संविधान संरक्षण समितीच्या वतीनं संविधान क्रांती महामोर्चा काढलेला आहे. हा संविधान क्रांती महामोर्चा महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांना, पुतळ्याला हार अर्पण करून दहा तारखेला अकरा वाजता निघणार आहे. या समितीच्या वतीनं मी सर्वांना आवाहन करतो की सर्व समतावादी, आंबेडकरवादी आणि परिवर्तनवादी मंडळींनी या मोर्चामध्ये लाखोंच्या संख्येने सहभागी व्हावं आणि इथल्या विषमतावादी, अहंकारी, शोषक अशा प्रकारच्या प्रवृत्तींना धडा शिकवावा.